आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
इनरव्हील क्लबच्या डिस्ट्रिक्टचे चेअरमन जयश्री फोफाळे यांनी इनरव्हील क्लब ऑफ अपेक्स सटाणा येथील कार्यालयात सदिच्छा भेट घेतली. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन, स्वागत गीताने झाली. यावेळी क्लबचा उपक्रम म्हणून जयश्री फोफाळे यांच्या हस्ते सेवानिवृत्त शिक्षकांचा सन्मान करण्यात आला आणि ओबीसीपणे सुंदर पद्धतीने झाली. यावेळी अनिल बागुल, दत्तात्रय रोकडे, मधुकर मोरकर, किरण कुवर, शकुंतला मोरे यांना आदर्श शिक्षक म्हणून गौरवण्यात आले. डिस्ट्रिक्टचे चेअरमन जयश्री फोफाळे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, सेवानिवृत्त शिक्षकांचा सन्मान ही एक खूप आगळीवेगळी संकल्पना आहे. इनरव्हीलच्या अध्यक्ष माधुरी अमृतकर यांनी ही संकल्पना अंमलात आणली. सेवानिवृत्त शिक्षकांची दखल घेतली, ही खूप कौतुकाची बाब आहे. त्यावेळी क्लबचे सर्व पदाधिकारी यांचे विशेष सहकार्य लाभले. कार्यक्रमासाठी डी सी जयश्री फोफाळे, अध्यक्ष माधुरी नामदेव अमृतकर, सेक्रेटरी त्रिवेणी कुवर, I S C O Trupti Kuwar, treasurer Aparna Yewalekar, C C Vandana Bhamre, Kalpana Yewale, प्राध्यापक वर्षा शिरोडे, डॉक्टर विद्या सोनवणे, सुवर्णा जंगम, योगिता शिसोड, दर्शना मेतकर, प्रिया दशपुते आणि शिक्षक अनिल बागुल, दत्तात्रय रोकडे, मधुकर मोरकर, किरण कुवर, शकुंतला मोरे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाची प्रस्तावना माधुरी अमृतकर यांनी केली, तर आभार सेक्रेटरी त्रिवेणी कुवर यांनी मानले. कार्यक्रम अतिशय सुंदर पद्धतीने पार पडला. बागलाण वृत्तांतसाठी भैयासाहेब माळी.